Sahasrakund धबधब्यात जीवघेणी घटना टळली. पैनगंगा नदीच्या पाण्याच्या प्रवाहात अडकलेल्या सात जणांचा थरारक बचाव. nanded जिल्ह्यातील प्रसिद्ध सहस्रकुंड धबधबा येथे दिनांक तेरा नोव्हेंबर दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास भीषण दुर्घटना टळली. पैनगंगा नदीच्या प्रवाहात पाच महिला मजुरांसह दोन लहान मुले अडकली होते. सर्वांना सुखरूप वाचवण्यात प्रशासनाला यश आले. तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी गेलेल्या मजूर महिलांचा हा समूह त्यांच्या मूळ गावी एकंबा येथे परतत होता. दरम्यान पैनगंगा नदी पात्रातून जात असताना मुरली येथील उच्च पातळी बंधाऱ्यातून पूर्वसूचना न देता पाणी सोडण्यात आल्याने नदीचा प्रवाह अचानक वाढला. त्यामुळे या महिलांसह दोन बालके नदीच्या मध्यभागी अडकले होते. अडकलेल्या मजुरांमध्ये गजराताई काटेवाड, कोमल काटेवाड, सुवर्णा गांधरवाड, कामिनी गांधरवाड, अनुसया दिगंबर तळमवाड, विनायक गांधरवाड, आठ महिन्याची बालक व पाच वर्षीय मुलगी यांचा समावेश होता. या सर्वांना सुखरूप वाचवण्यासाठी स्थानिक नागरिक, महसूल व पोलीस प्रशासनाच्या तत्परतेमुळे सर्वांना सुखरूप वाचवण्यात यश आले आहे. जिल्हाधिकारी rahul kardile, तहसीलदार डॉक्टर चौंडेकर व स्थानिक पोलीस या रेस्क्यू ऑपरेशनकडे लक्ष ठेवून होते.
अ, मला द- जशी बातमी मिळाली की इथे अ, पाच अ, महिला आणि दोन बालके अडकलेले आहेत, तसं मी वरिष्ठ कार्यालयात देखील कळवलंय आणि इथे अ, या बायका अगदी गंभीर परिस्थितीमध्ये प्रवाहामध्ये अडकलेल्या होत्या आणि माननीय जिल्हाधिकारी श्री rahul kardile साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, इथे ए पी I आपले श्री भोसले साहेब आणि सर्व टीमनी, महसूलच्या आणि पोलीस टीमनी इथे अ, या सगळ्या अडकलेल्या महिलांना आणि बालकांना सुखरूपपणे वाचवलेलं आहे. आणि इथले जे स्थानिक भोई आहेत, असे सहा जण आहेत, यांनी अगदी जीवावर खेळून अगदी चांगल्या प्रकारे या सगळ्या महिलांना आणि मुलांना वाचवलं आहे. तर मी सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानते आणि ग्रामस्थांनी सुद्धा इथे अगदी ब- ब- कळकळीचे प्रयत्न केले या सगळ्या महिलांना वाचवायसाठी. तरी मी जनतेला आवाहन करते की अशा पद्धतीने इथे जो काही प्रवाह, अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो, तरी अशा धोक्याच्या परिस्थितीमध्ये म- प्रवाहात उतरू नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये. आज म, सगळ्यांचे प्रयत्न आणि यांचंही नशीब बलवत्तर होतं म्हणून हे सगळे वाचल्या इथल्या महिला. तरी मी सर्व जनतेला आवाहन करेल, इथल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आणि म, इथे जे येणारे पर्यटक आहेत विशेष करून अ, ते सुद्धा असे कुठे सेल्फी वगैरे घेण्याच्या नादामध्ये थोडं प्रवाहात उतरायचा प्रयत्न करतात. तरी मी सगळ्यांना आवाहन करेल की अशा पद्धतीने आपला जीव धोक्यात घालू नये, प्रवाहात उतरू नये आणि नागरिकांनी देखील सतर्क राहावं इथल्या. असं कोणी जर अ, अशा पद्धतीने प्रवाहात उतरत असेल तर त्यांना थांबवावं. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या इथल्या स्थानिकांचे आभार मानते.
नक्की नक्की. तरी सगळ्यांचे अ, मनपूर्वक आभार आणि अ, या सगळ्या महिला इथल्या यांचा जीव वाचला त्याबद्दल मला अ, तहसीलदार इथल्या तालुक्याचे तहसीलदार आणि या सगळ्या टीमचे मला खूप अ, अभिमान वाटतो, चांगलं वाटतंय. धन्यवाद.